चांगला आहे. हा आहे मसाले वडा, त्याच्यामध्ये एक वडा, पुदिना चटणी, सॉस याचा मिळून मसाला केलाय. दाबूया आणि काय करूया, असं याचा एक छोटासा बाईट असा काढतो.
माझे नाव नारायणी अमित गवळी. इथे हे माझे पप्पा आणि ही माझी मम्मी. आमचा वडा, कटवडा आणि मिसळ, चहा आणि वडा असे आमचं असं असतं. तुम्ही एकदा या खायला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं एकदा आपण अशा ठिकाणी पोहोचलोय जे की संपूर्ण कोल्हापुरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्वात स्वस्त खाण्यापिण्याची ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न नेहमी मी तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटत असेल. त्याचपैकी वरती दिसते आपल्याला, जो आपण बघायला गेला तर तिथं बघा मिसळ आहे 20 रुपयाला, त्यानंतर कटवडा आहे 20 रुपयाला आणि मसाले वडा आहे 12 रुपयाला. काय करूया, तिन्ही आयटम घेऊया, बघूया कसे आहेत आणि या सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला देतो. टेस्ट कसे आहे, काय आहे, म्हणजे एक तर स्वस्त आहे हे तर ठीकच आहे आणि त्यासोबतच चांगलं पण असणारच आहे. कारण का कोल्हापूरमध्ये जर बघायला गेलं ना, खराब काय नाही, खाण्यापिण्याच्या वस्तूसाठी कोल्हापूर हे अगदी प्रसिद्ध आहे. कारण आम्ही मुंबई, पुणे इकडे सगळीकडे प्रवास केलेला आहे. खाण्यापिण्याचे लय हाल होतात. जे कोल्हापूरमध्ये खायला भेटते ना ते कुठं खायला भेटत नाही. त्याच ठिकाणी त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की खाण्यासाठी हे चांगलंच असणार आहे. जाऊया आतमध्ये, बघूया कसं आहे आणि दाखवतो तुम्हाला. राहा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि चांगला होणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी याचा पत्ता वगैरे, हे ठिकाण कुठं आहे वगैरे हे सगळं मी तुम्हाला सांगेन. माझ्यासोबत आहे पिया. पिया ऑलरेडी तिथे बसल्या टेबलला. जाऊया तिथपर्यंत आपण. याची किंमत आहे फक्त 12 रुपये. संपूर्ण कोल्हापूरमध्ये सगळ्यात स्वस्त मिळणारं ठिकाण. त्यांच्याकडे मिळतात 3 डिश. 3 डिश पैकी हे आहे मिसळपाव. मिसळपाव बरोबर काय काय दिलं बघा, शेव चिवडा वगैरे चांगलं छानपैकी घातले, बटाट्याची भाजी आहे, त्यानंतर 2 पाव आहेत, लिंबू आणि इकडे कांदा. ही पूर्ण प्लेट हे आहे 20 रुपयाला. त्यानंतर इकडे जे घेतले हे आहे वडा सांबार. एक वडा, त्यामध्ये कट, कांदा, लिंबू आणि याच्याबरोबर 2 ब्रेड हा एक आहे. आणि हे आहे मसाले वडा, मसाले वडा पाव. आता सांगायचं झालं तर हे आहे फक्त 12 रुपयाला, हे 20, हे 20 आणि ह्याच्यासोबत एवढं हा कट आणि दिलेला आहे. खाण्या सगळं एवढं स्वस्त मिळणारं ठिकाण हे कुठं आहे हे सुद्धा सांगतो या व्हिडिओमध्ये. तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवा आणि या व्हिडिओला लाईक करा पटकन. बघूया कसं आहे, टेस्ट करूया आपण. आणि माझ्यासोबत आहे पिया, जिच्या हातामध्ये आहे आता कॅमेरा. हे आहे वडा सांबार.
तर सांगायचं जर झालं तुम्हाला, ठीक आहे. आणि ते वडा सांबार इथं कट ठेवला, एक्स्ट्राचा कट मागवला आहे आम्ही, त्यांनी दिलेला आहे. त्यासोबतच इकडं आहे मसाला वडा. तीन जाऊया आतमध्ये, बघूया, दाखवतो तुम्हाला. माझ्यासोबत आहे पिया, पियाला दाखवतो.
हॅलो.
काय पिया, काय?
मी इथं खाऊ खायला आलेलो आणि खाऊ काय खाल्ला माहिती आहे? 3 आयटम खाल्लो, म्हणजे मी एकटीनं नाही, मी आणि बाबा. एक मिसळ, मिसळपाव आणि एक कटवडा. कटवडा मला आवडत नाही पण चांगला होता. आणि त्यासोबत मसाला वडा होता.
कसं आहे, काय सांगशील क्वालिटी?
चांगला होता. मला मसाले वडा जास्त आवडला. त्यात चटणी, ग्रीन चटणी, सॉस चांगलं होतं. वडा पण छान होता, चांगला लागला मला ते. आणि माझं पोट भरलं.
ते बनवून ठेवलेले आहेत जे मसाले वडा आपल्याला मिळणार आहेत ते अगदी पॅक बंद आहेत, जेणेकरून तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारचा धुरळा वगैरे बसणार नाही. रोड टच असून सुद्धा. इकडं आहे कट आणि इकडे कडे आणि या सगळ्या गोष्टी आणि हे आहेत ते बनवणारे लोक. दादा, तुमचं नाव काय? नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमित प्रकाश गवळी.
ठीक आहे, तुम्ही मूळ यांनी कोण?
अश्विनी गवळी. मिसेस माझ्या.
ओके, ठीक आहे. आपण दोघं मिळून हे करताय काय?
दोघं मिळून.
हे कधी चालू झालं इथं?
हे मसाला वडा आहे, हे गेली 4-5 महिन्यापासून चालू आहे आणि मिसळ आणि कटवडा हे आता एक 4 दिवस झालं चालू केले नवीन आयटम.
4 दिवसापासून तुम्ही चालू केलाय काय?
चालू केलेला आहे.
कारण तो जो बोर्ड होता आम्ही या रस्त्यावरून जाताना दिसलेला नव्हता, नवीनच लावलेला ताईंनी सांगितलं आम्हाला.
हां हां,
ठीक आहे, जसं की आणखी एक गोष्ट काय सांगा, जे तुम्ही लावलाय 20 रुपयामध्ये कटवडा मिसळ वगैरे, म्हणजे कसं काय तुम्हाला आयडिया कशी सुचली 20 रुपयामध्ये द्यायची?
कसं आहे, हल्लीच्या जगात माणसाला भूक लागली की प्रत्येक गोष्ट जाईल तिथे महाग आहे.
बर.
काहीतरी बाबा आपलं देणं ते समाजाला लागते की बाबा काहीतरी थोडं काय तर असून भले 1-2 रुपये आम्हाला मिळू देत, पण लोकांना समाधान होऊन जाऊ दे, या हिशोबाने आम्ही चालू केलं. असं काही नाही की बाबा आम्हाला पूर्ण तोटा होणार आहे किंवा काय. आम्हाला माहिती आहे बाबा आम्हाला 1-2 रुपये जर मिळालं तर आम्ही त्याच्यावरती जास्त कस्टमर करून आम्ही सगळ्यांचं मन समाधान भरेल कसं होईल त्याच्यावरती आमचा जास्त भर या हिशोबाने आम्ही हे चालू केलेलं आहे.
जसं की खूप चांगली गोष्ट यांनी सांगितली बघा, महत्वाची गोष्ट आहे ती. फक्त पैसे मिळवायचे नाही आहेत त्यांना, समाधान सुद्धा लोकांचं मिळवायचं आहे त्यांना, जेणेकरून जास्त कस्टमर होऊ देत, जास्त लोकांचं पोट भरू दे, पैसे कमी मिळू देत पण जास्त लोकांचं पोट भरू दे आणि ते समाधानाने इथून जाऊ देत, एवढंच आहे त्यांचं. आता दुसरी गोष्ट जाणून घ्या, या हॉटेलचा पत्ता कसा आहे, ऍड्रेस इथला?
प्रिन्स शिवाजी शाळा, त्याच्या पाण्याची टाकी आहे त्याच्या समोर मेन रोड, कसबा बावडा.
ठीक आहे, हा कोणता रोड आहे?
हा बावडा MIDC road आहे.
म्हणजे बावड्यापासून शियेला जाताना रस्ता का?
शेला जातेला रस्ता, श्रीराम पेट्रोल पंपाच्या अलीकडे.
आणि ठीक आहे, याची वेळ कशी आहे हॉटेलची?
सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत मिसळ कटवडा मिळतो आणि संध्याकाळी 4 वाजल्यापासून ते 8, 8:30 वाजेपर्यंत मसाले वडा.
याची टायमिंग अशी?
याची टायमिंग अशी.
आणि हे जे बनवत आहे ना आता तुम्ही, म्हणजे ही सगळी जी प्रोसेस आहे तुमची, हे सगळं कोण बनवत आहे सगळं?
हे मी आणि मिसेस हे दोन्ही बनवतो. मी मिसेस इथले हँडल वगैरे करते, मी बाहेरचं वगैरे सगळं साहित्य वगैरे आणणं म्हणा वगैरे, असं दोघं मिळून आम्ही एक दिलानं सगळं काम करत असतो. असं काय नाही कुठलं की
म्हणजे असं काय आहे की बनवण्याचं श्रेय कोणाला जाते म्हणजे नेमकं?
बनवण्याचं श्रेय म्हणजे सगळं सांभाळते हे आणि कस्टमर सांभाळतो मी, असं दोघांच्या सगळं सगळं सगळं.
हा, म्हणजे बनवायचं त्यांनी काम करतात सगळं, कुकिंगचं सगळं त्यांच्या. असेल हा व्हिडिओ तर पटकन या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेली जी घंटा आहे ती नक्की वाजवा. आणि इथं त्यांच्या ठिकाणी एकदा ना एकदा तरी बावडा तो शिये रस्ता, त्या रस्त्यावरती बरोबर पेट्रोल पंप लागेल तुम्हाला, त्या पेट्रोल पंपाच्या अलीकडेच हे ठिकाण आहे. नारायणी मसाला वडा असं हॉटेलचं नाव आहे. एकदा ना एकदा इथं व्हिजिट करा. मसाला वडा, मिसळ आणि कटवडा तिन्ही अतिउत्कृष्ट आहेत, जबरदस्त आहेत. मला तरी खूप आवडलं. जे आहे स्वस्तात, एकदा ना एकदा तरी व्हिजिट करा. भेटत राहू आपण अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. हॉटेलचा पत्ता तुम्हाला मी सांगितला, दादांच्याकडून आपल्याला ऐकायला भेटलं हॉटेलचा पत्ता कसा आहे, काय कसा आहे. थोडक्यात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसं की हा जो रस्ता आहे, हा समोरचा जो रोड आहे, इकडं आहे बावडा आणि बावड्यापासून हा रस्ता गेला इकडे शियेला, म्हणजे सुरले MIDC आणि शिये तिकडे जाताना हा रस्ता. आणि त्याच्याबरोबर त्या रस्त्यावरती एक पुढं उजव्या बाजूला तिकडे तुम्हाला समोर एक पेट्रोल पंप लागतोय तिकडे बरोबर थोडंसं क्रॉस केल्यानंतर, आणि पेट्रोल पंपाच्या पुढं आल्यानंतर इकडे आपल्याला दिसते ती पाण्याची टाकी. ही दिसली का पाण्याची टाकी तुम्हाला?
दिसली नसेल तर बघून घ्या. ही आहे पाण्याची टाकी आणि त्या पाण्याच्या टाकीच्या बरोबर अगदी समोर हे ठिकाण नारायणी मसाला वडा. पाठीमागं पिया आहे. आणि त्याच्यासोबत आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक बस स्टॉप सुद्धा आहे इकडे. हा बस स्टॉप आहे आणि इकडे आहे ज्ञानदीप बेकरी ती कोपऱ्याला. आणि तिथून पुढून तिकडे पुढे गेल्यानंतर मग शुगर मिलला रस्ता जातोय, पण तेवढ्या पुढे जाऊ नका. ज्ञानदीप बेकरी लक्षात ठेवा, पाण्याची टाकी लक्षात ठेवा आणि त्याच्याबरोबर अगदी समोर या इथे.